नमस्कार. आज भव्य दिवस हिंदकेसरी मैदान पार पडतंय विरकरवाडी या ठिकाणी आणि या मैदानात बैलगाडा क्षेत्रातील देव एकदश हिंदकेसरी बकासुर बकासुर आपल्याला पाहताना दिसला. पण नक्की पायरा कोण होता? कारण सर्वांनाच प्रश्न पडला की बकासूरसोबत नक्की कोण पाहणार आणि कोणत्या गटात पाहाल. तर मित्रांनो, बकासुर गटपासून सेमीसाठी पात्र झाला, सुट्टा निकाल घेतला आहे. म्हणजेच काय तर या गटामध्ये कोणीसुद्धा गाडी झोपली नाही, इकडं एकच गाडी पळाली. पायरा कोण तर भवानी. भवानी आणि बकासूर आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये पाहताना दिसले. नक्कीच मित्रांनो मित्रांनो पेत्र लावायला तुम्ही गट क्रमांक चौदा पाहू शकता आणि गाडीचं स्पीड कसं लागलं आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ही गाडी आपल्याला गुलाल गुलाला दिसेल का हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच बकासूर आणि भवानीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक दोनमध्ये सोन्या बावीस अकरा आणि लकी डॉन सेमीसाठी पात्र झालेत. गट क्रमांक चारमध्ये मोठ्या मैदानाचा मोठा असतात आणि बुलढाणा एक्सप्रेस एक्सप्रेस बाब्या गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर नक्कीच या सर्व गाड्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.